शब्द देतो की भविष्यामध्ये कुठेतरी शाश्वत विकास आपण त्या ठिकाणी करूया आणि त्याचा शुभारंभ करूया. पुढं तर खरं तर म्हणजे अनेक आमिष आम्हाला दिली गेली, प्रलोभनं दिली गेली. शहरवासियांच्या सन्मानाची आम्ही लढाई लढलेलो आहोत आणि ती शहरवासियांनी जिंकून दाखवली आहे. आणि म्हणून माझ्या कणकवली शहरातल्या सगळ्या नागरिकांचा, मतदारांचा मी मनापासून त्या ठिकाणी आभार आहे. माझ्या नेते मंडळींचा आणि म्हणून तुम्ही सगळं पत्रकार, प्रशासकीय अधिकारी यांचा सुद्धा मी मनापासून आभारी आहे की हा विजय होणं गरजेचं होतं.
विरोध होता तुम्हाला, म्हणजे उद्धव ठाकरेंनी विरोध केला, त्यानंतर देखील शहर विकास आघाडी झाली.
नाही, नाही, उद्धव साहेबांनी विरोध केलेला नव्हता. त्यांनी फक्त सांगितलं होतं की एक भूमिका कुठेतरी पक्ष म्हणून राहिला पाहिजे. पण आम्ही सगळे शहर विकास आघाडी, कारण जो जी एक भ्रष्ट टोळी होती
कणकवली
ऐका, ऐका, ऐका. मी तुम्हाला सांगितलं की एक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकवली पॅटर्न उदयास आलेला आहे. हा कणकवली पॅटर्न आम्ही त्या ठिकाणी राबवू आणि त्याचबरोबर कणकवलीकरांच्या जी स्वाभिमानाची जी लढाई होती ती आम्ही जिंकलेली आहे. कणकवली शहर एक टोळी, भ्रष्टाचार टोळी होती आणि एक भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीचा आम्ही नारा दिला होता आणि कणकवलीकरांनी या नाऱ्यावर त्या ठिकाणी विश्वास दिला आणि सगळ्या नेत्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून कुठेतरी हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही अजिबात कुठेही माजणार नाही, उठणार नाही. जनतेची सेवा कशी करता येईल या 5 वर्षामध्ये आणि कणकवलीचा शाश्वत विकास म्हणजे मूलभूत सुविधा, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, शिक्षण हे देऊच, पण काहीतरी ठळक काम कणकवली शहरासाठी आपल्याला करावं लागेल आणि ती भूमिका माझी या पुढच्या काळामध्ये राहील, कारण मी कणकवली शब्द कलाकारांना शब्द दिलेला आहे. आणि म्हणून अजून एक सांगतो, खरं तर मी आज माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत, भाजपचे आज कार्याध्यक्ष तिच्या जोरावर आपण जिंकलेले आहोत, सगळे कार्यकर्ते, नगरसेवक असतील हे सगळे. आणि खऱ्या अर्थानं आता आपल्याला कणकवली शहराच्या शाश्वत विकासाची सुरुवात त्या ठिकाणी करायची आहे. जे श्रीफळचं चिन्ह आम्हाला शुभ चिन्ह मिळालं होतं, त्याचा एक नारळ वाढून आपल्याला आता भविष्यातली कामं त्या ठिकाणी करायची आहेत. मी माझ्या आई वडिलांचा सुद्धा त्या ठिकाणी जो आशीर्वाद आहे तो मला मिळालेला आहे. स्वयंभू रवळनाथ आणि भालचंद्र महाराजांची जी समाधी आहे तिचा आशीर्वाद मिळालेला आहे, साईनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि या सगळ्यामध्ये मी कणकवलीकरांचं सगळे सगळे आता राजकारण संपलंय.
किती मताने विजय झाला ताई आपण?
किती मतांनी विजय झाला? भरपूर जे काही मिळालं ते मला खरं तर पराभव झाला 36 मतांनी. त्यावेळी रवी चव्हाण कणकवलीमध्ये आले आणि रडले. एकटा माणूस आज जसं मी रडतो तसं रडले. त्यांना वाईट वाटलं की हा संदेश पारकर इथं पराभूत झालाय. संदेश, अटल बिहारी वाजपेयी यांचं तू कविता लाव आणि पुढच्या वेळी तू निवडून आला पाहिजे. मी ती प्रेरणा घेतली आणि मी आज त्या ठिकाणी निवडून आलेलो. जे जे सगळे पक्ष आहेत त्या प्रत्येकाला देतो, ज्यांनी ज्यांनी जादा मेहनत घेतली का आमदार निलेश राणे यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतली.
राजन तेलींनी घेतली, वैभव नाईकांनी घेतली, उपरकरांनी घेतली, सतीश सावंतांनी घेतली, वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी घेतली, RPIच्या लोकांनी, मनसेच्या लोकांनी घेतली, सगळ्यांनी त्या ठिकाणी खारीचा वाटा या सगळ्या याच्यामध्ये उचललेला आहे. आणि म्हणून हा विजय कणकवलीतला विजय हा मी सांगितलं होतं, कणकवली एक महत्त्वाचं केंद्र आहे राज्यातलं, व्यापारामध्ये असेल, राजकीय दृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या या कणकवलीचं शहराचं महत्त्व हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा एक स्नेहभावाचं वातावरण, एक माणुसकीचं वातावरण, एक प्रेमाचं वातावरण या शहरामध्ये आम्ही निर्माण करू. कोणीही कुठल्या पक्षाचं जरी असलं त्याचं काम कसं पहिलं त्या ठिकाणी होईल हा माझा प्रयत्न राहील. तिथं प्रत्येकाला अडवून तू या पक्षाचा, तू माझ्या विरोधात, ही भूमिका बंद, दादागिरी, भय, दहशत ही पूर्ण नष्ट आणि लोकशाही ही पूर्ण प्रस्थापित या शहरामध्ये होईल. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी, प्रत्येक मतदाराला, कणकवली शहरवासियांना आणि जे या शहरावर अवलंबून असणारे जे पर्यटक असतील किंवा ज्यांचा ज्यांचा या शहरावर वावर आहे त्या सगळ्यांना कशी मदत या सत्तेच्या माध्यमातून होईल हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आयुष्यामध्ये अनेक प्रलोभनं आली, म्हणजे श्रीधर नाईकांच्या हत्येपासून साक्ष तुम्ही बदलावी याच्यापासूनचे त्यावेळी 35 वर्षापूर्वी 50 लाखाचं मला हप्ता देण्याचं ठरवलं होतं की 50 लाख रुपये घे आणि तू साक्ष बदल, पारकर कुटुंबानं साक्ष बदलावी. हे पारकर कुटुंब त्या ठिकाणी कुठलीही साक्ष, माझ्या आईनं स्वतः साक्ष दिली, माझ्या भावाने दिली, मी दिली. त्यापासून म्हणजे आमदारकीच्या निवडणुका आतापर्यंतच्या सगळ्या ह्याच्यामध्ये अनेक आमिष त्यांनी त्या ठिकाणी मला दाखवण्याचा प्रयत्न केला. पण माझी लढाई ही तत्वाची होती, सत्याची होती. आणि एक कणकवली शहर हे जे काही शहर जे आहे, एक भ्रष्ट टोळी या शहरावर जी बसलेली आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 400 कोटी रुपये 8 वर्षामध्ये आले आणि 400 कोटी कुठे गेले हा प्रश्न कणकवलीकरांचा आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी घरी बसवण्याचं काम या निकालातलं कणकवलीतल्या जनतेने केलेलं आहे. पण शेवटी राजकारण संपलं. आता आता आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन या शहराचा त्या ठिकाणी विकास करणार आहोत आणि जिथं जिथं प्रत्येकाची मदत लागेल या शहराच्या विकासासाठी त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी घेतलं जाईल. आणि खऱ्या अर्थाने या 5 वर्षामध्ये या शहराचा विकासात्मक चेहरा मोहरा बदलण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील. ज्यावेळी मी पराभूत झालो 36 मतांनी, त्यावेळी त्यांच्या अंग डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्या अश्रूचं मी आज फुलं केलेली आहेत. मी आज संदेश पाटील म्हणून पुन्हा एकदा विजय झालो. शहर विकास आघाडी म्हणून निलेश राणेंना सुद्धा किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, वैभव नाईक असतील, सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मेहनत घेतली आणि एक जो म्हणजे भय होता या शहरामधला तो भय काढून टाकण्याचं काम निलेश राणेंनी केलं. आणि या शहराचं मी पालकमंत्रीत्व घेणार आहे. या शहराला जो विकासाचा निधी आहे हा कुठेही त्या ठिकाणी मी कमी पडू देणार नाही अशा पक्षाचा त्यांनी अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिला. आणि या सगळ्यावर कुठेतरी कणकवलीतल्या जनतेनं म्हणजे शहर विकास आघाडीमध्ये जे जे पक्ष आहेत, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, RPI असेल, या सगळ्यांनी जो खारीचा वाटा या सगळ्या रामाच्या सेतूमध्ये उचलला आणि म्हणून मला हे यश त्या ठिकाणी मिळालं आहे. आणि म्हणून मी कणकवलीवासियांचा मनापासून ऋणी आहे. कारण लढत कशी झाली बघितली तुम्ही, हाय हॉटेल झाली, कशा पद्धतीने निकाल येत होते हे तुझं तुम्ही पाहिले. आणि शेवटी हा कणकवलीचा विजय आहे, कणकवलीकरांचा विजय आहे, हा संदेश पारकरचा विजय नाही. संदेश पारकर फक्त नाममात्र आहे. मी प्रवृत्तीच्या विरुद्ध लढत होतो, जी अपप्रवृत्ती होती त्या प्रवृत्तीच्या विरोधात मी लढत होतो आणि कणकवलीकरांनी शेवटी प्रामाणिकपणा, सत्य हे त्या ठिकाणी जिवंत ठेवलेलं आहे आणि त्या सत्याचा अखेर त्या ठिकाणी विजय झाला.
भाई भाई, तुमच्यावर सातत्याने पैसे घेतल्याचे पण.